गातो दवालीला, गातो दवालीला, गातो दवालीला, गातो दवालीला, देवा गजानना आरती तुझला. हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर RG आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे आणि आता आहे ना आम्ही आरतीला सुरुवात केली आहे. आमच्याकडे विसर्जनच्या अगोदर घरी आरती होते, त्याच्यानंतर आरती तळीवर होते, त्याच्यानंतर विसर्जन करतात गणपती बाप्पा. मस्तपैकी ऊन पडलं आहे, सकाळचं वातावरण आहे आणि सगळेजण आरतीसाठी आले. ते बघा, सगळी पोरं आहेत आपले. दोन ग्रुप केले ना, कल्प्या पण मुंबईवरून आला आहे. <laughs> पहिल्या दिवशी आला पलाला आणि <laughs> आता आला. उशीर होईल म्हणून दोन ग्रुप केला नाही. आमचं नालवाला बघ, हा बघ, हा कलरवाला आहे, संकू नालवाला, दादाने दोघं जण पाठवून येतात आहे. उशीर होईल म्हणून दोन ग्रुप केला नाही, अर्धे जण तिकडे आहेत. शेवटला एकत्र येतील सगळेजण. जशी जशी घरं संपत येतील ना तसे तसे सगळे एकत्र येतील. आता पतुकडं जातो काय आरतीला, चला. आणि जास्त आरती नाही, एक एकच आरती. तलीवर गेल्यावरती आरती होतातच परत. काही गडबड असते शेवटच्या दिवशी विसर्जन म्हटल्यावरती. बघा, हे पतूचं घर आहे. प्रथमेश नामी कापी आहे, पोर्टी बाय. <laughs>
गणपती बाप्पा.
शेवटचं घर आहे. शेवटच्या घरात सगळे एकत्र आलं, पण चौघे झाले. ए हा बघ, ए ढोलकीवाला बघ, ढोलकीवाला अजय आहे. हो, शेवटचं घर आहे आता.
गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला, गातो कवालीला, गातो कवालीला, गातो कवालीला, गातो कवालीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. जास्वंदीची आवड तुला, दुर्वा चुडी वाहू तुझला, जास्वंदीची आवड तुला, दुर्वा फुले वाहू तुला, आडवितो तुला, आडवितो तुला, आडवितो तुला, तुला देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. प्रदक्षिणा कार्तिकेला माझ्या पित्या भोवती तो फिरला, पृथ्वी प्रदक्षिणा कार्तिकेला माझ्या पित्या भोवती तो फिरला. माना पहिला तुला, माना पहिला तुला, माना पहिला तुला, माना पहिला तुला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. येशी गरी भाद्रपदाला चतुर्थी माझा सोहळा, येशी गरी भाद्रपदाला चतुर्थी माझा सोहळा. भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, भक्त आनंदला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, गातो तवलीला, देवा गजानना आरती तुझला, देवा गजानना आरती तुझला. हिरवी साडी हिरवी चोळी अंगाती आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगाती आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. सुंदर प्रभात वेली असे दसरा आणि दिवाळी, या सुंदर प्रभात वेली असे दसरा आणि दिवाळी. प्रसन्न वदनी व्हावे देवी विनवितो आई ग, प्रसन्न वदनी व्हावे देवी विनवितो आई ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगणी आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगणी आली ग, सोन्याच्या पावलान.
गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. मांडीते रम्य आसन, घालीते सुवर्ण कंकण, मांडीते रम्य आसन, घालीते सुवर्ण कंकण. गंध अक्षदा हळद कुंकू लावित बाळी ग, गंगा अक्षदा हळद कुंकू लावित बाळी ग. सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची लाली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची लाली ग. सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. दाविते प्रिय भोजन प्रेमाने कर्ण सेवन, दाविते प्रिय भोजन प्रेमाने कर्ण सेवन. नैवेद्याची तिला वाढतो पक्वान थाली ग, नैवेद्याची तिला वाढतो पक्वान थाली ग. सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची आली ग, हिरवी साडी हिरवी चोळी अंगाची आली ग. सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग, सोन्याच्या पावलान माझी गौराई आली ग. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षु नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
सर्व मंगल
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मंगल मूर्ती.
मोरया. गौरी माते की जय. चिबुडची.
पंखा बंद कर. ए पंखा बंद कर, पंखा.
अरे बघ चिबुड आहे काय?
ए पंखा बंद कर.
चिबूड नाही.
हे घ्या घ्या कोणतरी.
घे घे.
माझीवर कुठं?
बतो हे बता माझ्या घे
जो जो घे.
आता दर दे सगळ्या.
आजूचंच नाव घेतात ते. परत ते वाटलं आजूचंच नाव घेतात.
फेमस आहे बुवा. ए प्रत्येकाने एक एक अरे.
रडतोस का? रडतोस का? हा बघ.
परवा आला होता ना.
हा कोण डॉन?
अवी.
दादा ज्वारीची भाकरी आहे का?
<laughs> बा काय
बाय हा कोण आहे? रे वा.
चले बा, चला, संपलं, पैसे संपले. तर मंडळी आरती वगैरे झाली आहे आणि आम्ही आता चाललोय तळीवर सगळी पोरं, कारण अर्धे जण गेले धरण बांधायला. तर धरण नाही बांधले तर पाणी कसं तुंबणार नाही. गणपती विसर्जन करायचं म्हटलं तर पाणी पाहिजे. आमच्याकडे जेव्हा पाऊस असतो तेव्हाच पाणी असतं, नाही तर उन्हाळ्यात सगळं सुकलेलं असतं. तर आता धरण बांधायला अर्धे गेलेत, आता आम्ही चाललोय. आरत्या झाल्या तशा जातोय. हां, पट नदी आहे, त्याच्यामुळे पाणी राहत नाही, पाणी राहत नाही नदीला. हां चला बघूया कुठपर्यंत तयारी झाली ती. याच्यानंतर परत यायचं आहे गणपती विसर्जनला न्यायचं. आता हा व्हिडिओ कितपत जातो तर बघूया, नाही तर हा संपूर्ण परत दुसरा चालू करायला लागेल विसर्जनचा. असं दिसतंय, काला काला दिसतंय ना सगळं गावात राहणारे माणसं. काय तरी आवाज पण बसलो लागला आता अर्थ म्हणून म्हणून. मंडळी तलीवर आलेलो आहे आम्ही आणि सगळेजण आहे ना धरण तुंबवतात आहे. आमच्याकडे नदी एवढी काय मोठी नाही, त्याच्यामुळे पाणी पण कमी आहे. जेवढं तुंबवाल तसं तुंबणार पाणी. धरण आता बांधतात आहे, दाखवतो तुम्हाला. आणि गणपती पण सगळ्यांचेच काय मोठे नाहीत, आमच्याकडे छोटे छोटेच गणपती असतात. ते टाळे वगैरे तोडतात आहे. हे बघा, पोरं सगळे आहेत पण खाली कोण उतरायचं म्हणत नाही. रॉकी चल पाण्यात जाऊ, चल.
तर का म्या जेवण काय केलं ना काय नुसता मटमटीत माल नुसता.
निघला ना घेऊन बाबा.
हा सिमेंट लागलाय सगळं, चेवूचं सिमेंट आहे
हा अरे हा गडी पाठवलेला आहे एवढा सकाळपासून.
ना. त्या गाड्यान सगळं तिकडलं टच केला आणि त्या गाड्यानंच केला सगळं.
काय काय लेवल
मोलाचा सत्कार, त्याचा मोलाचा सत्कार करायला गेला सगळं.
सत्कार कर त्याचा.
आजोबा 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 नव्हे, डॉली चायवाला, डॉली चायवाला.
चला मंडळी धरण बांधून आलेलो आहे खालून आम्ही, आणि सगळेजण एकत्र असतात ना तर कामं पटपट होतात, नाही तर कायच नाही. तरी पण आपले अर्धे येतात अर्धे नाही येत, काय नाही असू द्या, तरी मग कोण काय बोलत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ संपवतो आहे, कारण जास्तीत जास्त व्हिडिओ असला ना कोण जास्त हे बघत नाही. मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतं, पण आपले जे माणसं असतात ना ते सगळेजणं नक्की व्हिडिओ बघतात, रोजचे जे सबस्क्रायबर आहेत ते. नाही असं नाही, सगळ्यांचं त्याच्यामध्ये घेऊ शकत नाही आपण. तर व्हिडिओ कसा वाटला आजचा नक्की कळवा. आणि याच्या पुढचा व्हिडिओ असेल विसर्जनचा थोड्या वेळाने. आता वाजलेत किती, 3 वाजलेत, 4-4:30 वाजेपर्यंत गणपती बाहेर काढतील. तर चला नंतर पुढचा व्हिडिओ बघा. हां.
प्रसादी हा व्हिडिओ संपत होतो. हा दे संपवता संपवता थोडंसं दाखवतो व्हिडिओ. विसर्जन, गणपती विसर्जनच्या अगोदर प्रसादी बघा तयार करतात आहे. चला, आणि हे मयू मोबाईलवर नसतं.
मला माहिती तू नाही बनवत आहेस तो.
हां.
मला माहिती तू नाही टाकणार.
काजू गोला प्रसादी कुठली पण असू द्या, पण काजू गोल्याशिवाय प्रसादीत मजाच नाही, आहे ना?
ये.
कुठले पण प्रसादी असू द्या. आणि बाई, हे आधी कापतात आणि स्वतःच खातात आहे. गणपती बाप्पा आहेत, थोड्या वेळाने गणपती बाप्पा निघतील.
मोटकाने दाखव.
काय मोदक आहेत?
मग संपलंय.
संपवले मोदक, गायब केला नाही इथून. चला मंडळी, व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर RG के साथ. थेट कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चला, टाटा, बाय बाय.
त्याच्यासाठीच बसलाय वॉशकोट साठी.
पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता.